कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. पोलिसांच्याच गाड्यांना नो पार्किंग दंड, जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून मोठी कारवाई. चैतन्य पाटीलचा मुंबई गोवा महामार्ग सत्याग्रहाचा आजचा सतरावा दिवस. आमदार भास्कर जाधवांकडून आंदोलनाला पाठिंबा, काही वेळ चालत सत्याग्रहात सहभागी. सिंधुदुर्गमध्ये शेतकऱ्यांचे मोठे आंदोलन, फळपीक विम्याची रक्कम अडकली, महाविकास आघाडी उतरली मैदानात, कृषी मंत्र्यांविरोधात ढोल बजाव आंदोलन. आणि कोकणात सर्वत्र नगर परिषद आरक्षण सोडत, महिलांना पालिकेत पुन्हा संधी, पारदर्शक चिठ्ठीद्वारे आरक्षण निश्चित. कोकणामध्ये निवडणुकीचा बिगुल वाजला. आता पाहूया सविस्तर वृत्त. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या कर्तव्यनिष्ठेचे उत्तम उदाहरण खेडमध्ये समोर आले आहे. त्यांनी खेड पोलीस ठाण्याला अचानक भेट दिली. त्यावेळी ठाण्यासमोरच अनेक दुचाकी बेशिस्तपणे उभ्या दिसल्याने त्यांनी तात्काळ त्या हटवण्याचे आदेश दिले. परंतु अर्धा तासानंतर दुचाकी तशाच उभ्या असल्याचे दिसले. यामुळे संतप्त झालेल्या पोलीस अधीक्षकांनी तातडीने ठाणे अंमलदार आणि वाहतूक कर्मचाऱ्यांची कान उघडणी केली. सर्व बेशिस्त दुचाकींवरती नो पार्किंगचा दंड आकारण्याचे सक्त आदेश दिले. विशेष म्हणजे दंड आकारण्यात आलेल्या अनेक दुचाकी पोलीस कर्मचाऱ्यांच्याच होत्या. कायदा सर्वांसाठी समान आहे, मग तो नागरिक असो वा पोलीस, असे स्पष्ट करत बगाटे यांनी कायद्याचे अधिष्ठान प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिले. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या दुरावस्थेविरोधात सुरू असलेल्या रस्ता सत्याग्रहाने आज सतरावा दिवस गाठलेला आहे. या आंदोलनात दररोज अनेक मान्यवर आणि नागरिक सहभागी होत आहेत. याच पार्श्वभूमीवरती काल दिनांक सात ऑक्टोबर म्हणजेच सोळाव्या दिवशी गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांनी या सत्याग्रहाला भेट दिली. आमदार जाधवांनी यावेळी महामार्गाच्या रखडलेल्या कामाबद्दल सविस्तर चर्चा केली. त्यांनी चैतन्य पाटील यांच्या सुरू असलेल्या धाडसी आणि जनहितार्थ मोहिमेचं मनापासून कौतुक करत पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे त्यांनी काही वेळासाठी चालत या मोहिमेमध्ये आपला सहभागही नोंदवला. आमदार जाधवांच्या या उपस्थितीमुळे चैतन्यला अधिक प्रेरणा मिळाली आणि त्याच्या भूमिकेला बळ मिळाले. चैतन्य पाटील जो पेण रायगड येथील पाटणी कासूचा रहिवासी आहे, रस्ता नागरिकांचा आहे आणि तो सुरक्षित व दर्जेदार व्हावा हेच या आंदोलनाचे मुख्य ध्येय आहे, असे चैतन्य पाटील यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केले. महामार्गाच्या प्रश्नाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सुरू असलेला हा सत्याग्रह दिवसेंदिवस अधिक तीव्र होत आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या फळपीक विमा नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असलेल्या रकमेसाठी उद्या गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जोरदार आंदोलन पुकारण्यात येणार आहे. महाविकास आघाडीच्या वतीने सकाळी अकरा वाजता सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ढोल बजाव कृषी मंत्री भगाव धरणे आंदोलन छेडले जाईल. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना फळपीक विम्याची नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. यामुळे महायुती सरकार, राज्याचे कृषी मंत्री आणि भारतीय कृषी विमा कंपनी विरोधात तीव्र संताप व्यक्त केला जाणार आहे. शेतकऱ्यांचा हा आक्रोश सरकारपर्यंत पोहोचवावा यासाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे.
उद्या गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी महाविकास आघाडीच्या वतीने फळपीक विमा, काजू, आंबा या फळपीक विम्याच्या संदर्भात जे आंदोलन आम्ही ढोल बजाओ कृषी मंत्री भगाओ हे आंदोलन उद्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अकरा वाजता घेण्यात येणार आहे. कृषी अधीक्षकांनी सांगितलं होतं, जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की आम्ही ही कंपनी काळ्या यादीमध्ये टाकणार आहे. अद्यापही ही कंपनी काळ्या यादीत टाकलेली नाही आहे. यापूर्वी सरकारने सुद्धा गणपतीच्या पूर्वीसुद्धा आम्ही या ठिकाणी विम्याची रक्कम देणार अशा पद्धतीने पालकमंत्र्यांच्या वतीने जाहीर करण्यात आलेलं होतं. पण उद्या मला वाटतं आज ज्या पद्धतीने विमा कंपनीचा कारभार आणि ज्या पद्धतीने विमा कंपनीचा जो गलतान कारभार आहे, अद्यापही त्यांनी त्याचा डाटा प्रसिद्ध केलेला नाही आहे. आणि म्हणून कृषी मंत्र्याच्या विरोधात आणि ह्या विमा कंपनीच्या विरोधात ढोल बजाओ कृषी मंत्री भगाओ आणि धरणे आंदोलन महाविकास आघाडीच्या वतीने उद्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अकरा वाजता या ठिकाणी केलं जाणार आहे. तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे असणारे कार्यकर्ते, ह्या जिल्ह्यातील असणारे शेतकरी, वेगवेगळ्या प्रकारच्या फळबागायतदारांच्या ज्या काही संघटना आहेत ह्यांनी पक्षभेद विसरून उद्याच्या या आंदोलनामध्ये सामील व्हावं, जेणेकरून विमा कंपन्या आणि सरकारचे उद्या कान उघडण्यासाठी आपण जे ढोल बजाव आंदोलन करतो आहे आणि या आंदोलनामुळे आंदोलनामुळे ह्या भारत कृषी जी कंपनी आहे ह्या कंपनीला निश्चितच लवकरात लवकर विमा या ठिकाणी देण्यास आपण भाग पडूया आणि त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी उद्याच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
भारताचे सरन्यायाधीश माननीय न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावरती एका वकिलाने केलेल्या हल्ल्याचा राजापूर तालुका बौद्धजन संघाकडून तीव्र निषेध करण्यात आलाय. या गंभीर घटनेविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत अशा प्रवृत्तींविरुद्ध तात्काळ आणि कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. ही घटना न्यायव्यवस्थेच्या सन्मानाला धक्का लावणारी असून लोकशाहीसाठी अत्यंत गंभीर असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले आहे.
आज आपण सर्वजण सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावर जो रा राकेश किशोर तिवारी या दिल्लीतील एका वकिलाने जो बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला, त्याच्या निषेधार्थ आम्ही आदरणीय प्रांत मॅडम यांच्याकडे निषेधाचं निवेदन दिलेलं आहे. आमचं सगळ्यांचं या विषयामध्ये तालुका म्हणून म्हणणं असं आहे की देशातील जर सर्वोच्च न्यायालयाच्या पदाधिकाऱ्याला अशा प्रकारचं बूट फेकून मारणं किंवा आणखी त्यांना अनादरणीय बोलणं हे निश्चितच भारताच्या राज्यघटनेला मान्य नसलेला हा विषय आहे. आम्ही खऱ्या अर्थाने राजापूर तालुका बौद्धजन संघ अशा घटनेचा निषेध करतो आणि पुन्हा असे प्रकार होणार नाहीत याची शासनाने काळजी घ्यावी.
आज पेण नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी बहुप्रतीक्षित आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. पेण पालिका सभागृहात सकाळी अकरा वाजता प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही विशेष सभा पार पडली. यावेळी मुख्याधिकारी जीवन पाटील आणि नगर अभियंता सुहास कांबळे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. नगर परिषदेच्या बारा प्रभागांमधील चोवीस जागांसाठी ही सोडत काढण्यात आली. निवडणूक अधिकारी प्रवीण पवार यांनी विद्यार्थी वर्गाकडून चिठ्ठ्या काढून आरक्षित जागा जाहीर केल्या. यामुळे संपूर्ण प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने पार पडली, ज्याचे नागरिकांनी कौतुक केले. यापूर्वीच नगराध्यक्ष पद महिला खुला प्रवर्गासाठी राखीव झाल्याने आजच्या सोडतीकडे सर्वांचे लक्ष लागले होते. आरक्षण सोडतीनंतर पुन्हा एकदा पालिकेची सूत्रे महिलांच्या हाती येतील असे चित्र स्पष्ट झाले आहे. अनेक प्रभागांमध्ये हे आरक्षण फायदेशीर ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. त्यामुळे पेणच्या राजकारणात महिलांचे वर्चस्व कायम राहणार असल्याचे यातून दिसून येत आहे. आगामी निवडणुकीची रणधुमाळी आता अधिक तीव्र होणार आहे. महाड नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. या सोडतीमुळे महाडच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ अपेक्षित असून निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले आहे. शहरातील राजकीय वर्तुळात या सोडतीमुळे मोठी खळबळ उडालेली आहे. या आरक्षणामुळे इच्छुक उमेदवार आणि राजकीय पक्षांमध्ये हालचालींना वेग आलेला आहे. अनेक दिग्गजांना यामुळे नव्याने संधी मिळणार असली तरीही काहींना सुरक्षित मतदारसंघ शोधावा लागणार आहे. महाडमधील एकूण दहा प्रभागांसाठी ही आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. यात सत्तर टक्के महिला आरक्षणाखाली असून दहा जागा महिला उमेदवारांसाठी निश्चित झालेल्या आहेत. प्रभाग एक, दोन, सात, आठ, नऊ, दहा हे सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी तर प्रभाग तीन अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षित आहे. याशिवाय प्रभाग चार, पाच, सहा हे नामप्र ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आले आहे.
क्रमांक दोन शिल्लक होता, प्रभाग क्रमांक सात, आठ, नऊ हे पूर्णपणे शिल्लक होते. तर त्या प्रत्येक प्रभागातले म्हणजे प्रभाग क्रमांक दोनची पहिली सीट, सातची पहिली सीट, आठ मधील पहिली सीट आणि नऊ मधली पहिली सीट ही जनरल सर्वसाधारण महिला यासाठी थेटपणे निश्चित झालेली आहे. त्याचबरोबरीने आता प्रभाग क्रमांक तीनची जी अनुसूचित जातीची जागा आहे तर ती महिलेसाठीच आरक्षित असल्यामुळे प्रभाग क्रमांक तीन सुद्धा महिलेसाठी गेलेला आहे. प्रभाग क्रमांक चार हा नामाप्र महिला, पाच हा नामाप्र महिला, सहा हा नामाप्र महिलेसाठी आहे. त्याच्यामुळं अजून आपणाला जनरल महिलांचे दोन आवश्यक आहे जागा, ज्यासाठी आपणाला प्रभाग क्रमांक एक याची एक सीट जनरल महिला सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आपण थेटपणे निश्चित करतोय. आणि प्रभाग क्रमांक दहाची एक महिला म्हणजे जनरल महिला सर्वसाधारण महिला ही एक निश्चित करतोय. अशा पद्धतीनं आपण ओपनच्या सहा महिलांचं आरक्षण निश्चित करतोय.
रोहा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी बहुप्रतीक्षित आरक्षणाची घोषणा झालेली आहे. हे पद आता इतर मागास प्रवर्ग ओबीसी महिला उमेदवारासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे. या घोषणेसोबतच दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडतही जाहीर करण्यात आली. कैलासवासी द ग तटकरे सभागृहात झालेल्या या कार्यक्रमामुळे रोह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडालेली आहे. अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गड असलेल्या रोहा नगरपालिकेवर खासदार सुनील तटकरे यांचे मोठे वर्चस्व आहे. आता ओबीसी महिला आरक्षणामुळे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुकांमध्ये मोठी चुरस निर्माण झालेली आहे. सुनील तटकरे जुन्या आणि एकनिष्ठ नेत्यांना संधी देणार की एखादा नवीन चेहरा पुढे आणणार यावरती राजकीय वर्तुळात सध्या चर्चांना उधाण आलेलं आहे.
अनुक्रमे आपण ज्या चिठ्ठ्या काढल्या त्यामध्ये प्रभाग क्रमांक दहा, प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक नऊ अशा पद्धतीने आपले आपण ओबीसी सर्वसाधारणचे प्रभाग निश्चित केले. त्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलं की आम्ही ओबीसी सर्वसाधारणचे जे काही आपले आहेत पाच चिठ्ठ्या त्या वेगळ्या करून एका भरणीत आपण डबा बंद केला, भरणी बंद केले आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने ती भरणी मी उभं राहून हलवली. तर ते आपण त्याच्यानंतर आता तीन आपण जे आहे सर्व ओबीसी महिला याच्यासाठी आपण चिठ्ठ्या काढल्या.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे आता वेगाने वाहू लागलेले आहेत. याच पार्श्वभूमीवरती बहुप्रतीक्षित चिपळूण नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज आरक्षणाची सोडत काढण्यात आली आहे. चिपळूण शहरातील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये हा महत्त्वाचा कार्यक्रम पार पडला. प्रांत अधिकारी आकाश लिगाडे आणि मुख्याधिकारी तथा प्रशासक विशाल भोसले यांच्या नेटाच्या नियोजनाखाली ही सोडत पार पडली. यावेळी विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, इच्छुक उमेदवार आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील प्रत्येक वॉर्डच्या रचनेनुसार चिठ्ठ्या टाकून अत्यंत पारदर्शक पद्धतीने आरक्षणाची घोषणा करण्यात आली आहे.
चिपळूण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये आज सकाळी अकरा वाजता राज्य निवडणूक आयोगाने जो कार्यक्रम दिला त्या पद्धतीने आज आरक्षण कार्यक्रम काढण्यात आले, आरक्षण सोडत. यामध्ये चिपळूणची जी दोन हजार अकराची लोकसंख्या होती ती पंचावन्न हजार एकशे एकोणचाळीस होती आणि त्या लोकसंख्येच्या वेळी असणारी अनुसूचित जम जातीची संख्या जी होती ती दोन हजार एकशे बारा होती आणि अनुसूचित जमातीची संख्या दोनशे एकवीस होती. या दोन्ही लोकसंख्येच्या प्रमाणात एस सीसाठी एक जागा राखीव झाली तर एस टीसाठी शून्य जागा राखीव करण्यात आल्या आणि सत्तावीस टक्के ओ बी सीच्या आरक्षणाच्या आधारावर ओ बी सी म्हणजेच नामापर प्रवर्गासाठी आठ जागा राखीव करण्यात आल्या. जे एस सी प्रवर्गाची जी लोकसंख्या उतरत्या क्रमाने लावल्यानंतर जी सगळ्यात जास्त लोकसंख्या आहे तो प्रभाग म्हणजेच प्रभाग क्रमांक अकरा हा एस सी प्रवर्गासाठी राखीव करण्यात आला. त्यानंतर जे दोन हजार सोळाचं निवडणूक झाली त्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये एस सीची जागा ही सर्वसाधारण होती, महिलांसाठी राखीव नव्हती, म्हणून आत्ताची जी एस सी प्रवर्गाची जागा आहे ती महिलांसाठी राखीव करण्यात आली. म्हणजेच अकरा अ ही जागा एस सी महिलांसाठी म्हणजेच अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित करण्यात आली.
रोहा तालुका काँग्रेस कार्यकारिणी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची संयुक्त बैठक नुकतीच रोहा शासकीय विश्रामगृह येथे मोठ्या उत्साहात पार पडली. आगामी नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षाच्या आगामी रणनीतीवरती मंथन करण्यात आले. काँग्रेसचे सरचिटणीस मिलिंद पाडगावकर यांनी यावेळी मार्गदर्शन करताना म्हटले की काँग्रेसला एकशे चाळीस वर्षाचा गौरवशाली इतिहास आहे. आगामी निवडणुकांमध्ये तरुण चेहऱ्यांना संधी देऊन पक्षाला रायगड जिल्ह्यात पुन्हा उभारी घेण्याची ताकद देऊ. त्यांनी मोदी सरकारच्या धोरणांवरती टीका करत वाढती महागाई आणि बेरोजगारीमुळे लोकांमध्ये प्रचंड असंतोष असल्याचे नमूद केले. सध्याचे केंद्र सरकार मित्रपक्षांच्या पाठिंब्यावरती टिकून आहे असेही ते म्हणाले.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये सक्षमपणे काँग्रेसने उभं राहावं आणि काँग्रेसची लोक सत्तेमध्ये यावी आणि ह्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या आहेत, त्यासाठी कार्यकर्त्यांना पाठबळ देण्यासाठी महेंद्र घरत यांनी हा दौरा आयोजित केला आणि त्या दौऱ्यासाठी आम्ही सगळ्या दौरा जिल्हाभर सगळे फिरत आहोत. आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष स्वबळावर जिथे शक्य आहे तिथे आघाडी करून पण सत्तेमध्ये येईल आणि निश्चितपणे जनमानसामध्ये आज काँग्रेस हवी आहे. राहुल गांधी ज्या पद्धतीने काम करत आहेत, त्या पद्धतीने त्यांनी वोट चोरी उघडकीला आणली, त्या पद्धतीने जनतेमध्ये एक विश्वासाचं वातावरण झालं की काँग्रेस पुन्हा सत्तेवर हवी आहे. त्या जनतेला सार्थ ठरवण्यासाठी काँग्रेस पक्ष मैदानात उतरलेला आहे आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की आगामी काळामध्ये कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा चैतन्य येईल. अंदुले साहेबांच्या काळामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये जो विश्वास कार्यकर्त्यांमध्ये होता की काँग्रेस सक्षम होती, ती सक्षम काँग्रेस पुन्हा एकदा उभी राहील याची आम्हाला निश्चित खात्री आहे.
रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात दुर्गम निजामपूर विभागातील चाच गावामध्ये सध्या एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची चर्चा आहे. येथील रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चाच येथे नुकताच दोन शिक्षकांचा निरोप समारंभ आणि तीन नवीन शिक्षकांचा स्वागत समारंभ मोठ्या उत्साहात पार पडलाय. शाळेत सलग सहा वर्षे सेवा बजावणारे मुख्याध्यापक ज्ञानेश सुर्वे आणि गेली तेरा वर्षांपासून विद्यार्थ्यांना ज्ञानदान करणारे सहाय्यक शिक्षक पांडुरंग काळे यांची बदली झाली आहे. त्यांच्या निरोप समारंभाप्रसंगी ग्रामस्थांनी दोन्ही शिक्षकांची गावाशी समरस होऊन केलेल्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती या उक्तीप्रमाणे या शिक्षकांनी आपल्या कार्याने गावकऱ्यांच्या मनात कायमचे स्थान निर्माण केले.
तसंच प्रेमाने जग जिंकता येते, प्रेमामुळेच या ठिकाणी जी नातं निर्माण झालं या शिक्षकांचं, ते त्या सुविचार, आजचा सुविचार पण नेमका त्याच पद्धतीने लिहिलेला आहे. या ठिकाणी अतिशय असं प्रेम या ठिकाणी या विद्यार्थ्यांना दिलं, तसंच ग्रामस्थांनी त्यांना दिलं आणि म्हणूनच ही विचाराची सांगड, विचाराची देवाणघेवाण या ठिकाणी जुळली आणि म्हणूनच याचा हा आपला जो पसारा बघायला मिळतोय तो तोच कार्यक्रम छोटा असो किंवा कार्यक्रम मोठा असो, परंतु त्या कार्यक्रमामध्ये आत्मीयता किती आहे याला जास्त महत्त्व आहे. उव्वल मोठा कार्यक्रम घेतला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मनापासून जर काय नसेल तर त्याला काही अर्थ राहत नाही.
थोडंसं आम्हाला वाटलं की विद्यार्थ्यांच्या खेळाकडे ओढा जास्त आहे, परंतु त्यांच्या खेळातील जी उर्मी आहे ही कायम ठेवून विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे आणि स्पर्धा परीक्षेकडे ओढणं फार गरजेचं आहे.
तिथे घे, किशोर, तिथे खुर्ची तिथे घे.
मी माझे सहकारी काळे सर त्यांनी अतिशय चांगला अनुभव त्यांना या ठिकाणचा होता आणि शाळेसाठी आपण सगळ्यांच्या हातून पाहिलं असेल की त्यांनी अगदी तन मनाप्रमाणे एक माझी शाळा, माझ्या गावची शाळा असं समजून त्यांनी आपलं स्वतःला झोकून दिलं होतं.
तेरा वर्षामध्ये जे गावकऱ्यासोबत जे संबंध निर्माण झालेले आहेत तेही संबंध यापुढे असेच राहतील. ज्या ज्या वेळेस तुम्हाला गरज लागेल, मी मुलांना तेच सांगितलेलं, बाकी मला बाकीच्या गोष्टीचं काही जास्तही नको आहे, म्हणजे अभ्यासाच्या बाबतीत ज्या ज्या काही गोष्टी तुमच्यासाठी लागणार आहेत त्या त्यासाठी मी सदैव तयार असणार आहे. मंथन असेल, बुद्धिमत्तेसारखा अवघड विषय असेल, गणित असेल, इंग्लिश असेल, ह्यासाठी जे जे तुम्हाला आवश्यक मार्गदर्शन लागेल ते ते मी सतत देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. म्हणून मी दुसऱ्या मोठ्या शाळा मला भेटत असताना देखील आपल्या गावाच्या जवळ राहता यावं ह्याच्यासाठी एक नंबरला बोरवाडीची शाळा टाकली आणि माझ्या सुदैवानं, माझ्या नशिबानं मला बोरवाडी शाळा भेटली.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात बौद्ध वर्षावास कार्यक्रमाचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले. खेडसह चाकाळे, सुशेरी आणि चिंचघर येथील कार्यकारी गट सदस्य, महिला कार्यकारिणी व बहुसंख्य धम्म अनुयायी यावेळी उपस्थित होते. गट अध्यक्ष अजित मोहिते, श्वेता पवार आणि स्वाती जाधव यांच्या हस्ते धम्म ध्वजारोहणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. बौद्धाचार्य अमोल कांबळे आणि किशोर शिर्के यांनी ध्वजवंदन केले. तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. मानसी शिर्के यांनी प्रास्ताविक केले, तर खेड शाखेच्या महिलांनी स्वागत गीत गायले. याप्रसंगी श्रामणेर बौद्धाचार्य हिरामणजी मोहिते सरांचे स्वागत करण्यात आले. त्यांनी बुद्धपूजा, ध्यानधारणा तसेच पंचशीलाचे महत्त्व आणि त्यांचे मानव जीवनावरील सकारात्मक परिणाम यावरती सखोल मार्गदर्शन केले. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.